नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे महाराष्ट्र सफर या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आज आपण आलो आहोत नारायणगाव येथील कृषिप्रदर्शन पाहण्यासाठी. येथे आल्यावर आपल्याला सर्वप्रथम नावनोंदणी करावी लागते. मग प्रदर्शन पाहण्यासाठी पुढे सुरुवात होते. प्रदर्शनाच्या सुरुवातीलाच टोमॅटो, बीट, वाटाणे या पिकांच्या सुधारित जाती पाहायला मिळाल्या. प्रदर्शनाचा तिसरा दिवस असला तरीही नागरिकांमध्ये उत्साह दिसत होता. पुढे आपल्याला मका, मिरची या पिकांच्या सुधारित जाती पाहायला मिळाल्या. येथे आपल्याला विविध कंपन्यांनी लावलेले बी बियाणे, खते, औषधे यांचे स्टॉल पाहायला मिळत होते. पिवळा, केशरी या झेंडूमध्येही नवीन जाती पाहायला मिळत होत्या. कोबी, भेंडी, घेवडा या पिकांच्याही वेगवेगळ्या प्रकारच्या जाती येथे पाहायला मिळाल्या. ज्वारीच्याही विविध वाणांची लागवड कृषी विज्ञान केंद्राकडून करण्यात आली होती. इकडे कोथिंबिरीचे मल्चिंग पेपरवर उत्पादन घेण्याचा केलेला प्रयोग पाहायला मिळाला.
येथे कारल्याचाही 45 दिवसांचा प्लॉट पाहायला मिळाला. फळमाशीपासून संरक्षण होण्यासाठी हे पिवळ्या रंगाचे सापळे लावले जातात. पुढे गेल्यावर चवळी, पावटा, फ्लावर अशी पिके पाहायला मिळाली. येथे आपल्याला मोबाईलद्वारे कंट्रोल करू शकणाऱ्या वाल्वचा स्टॉलही पाहायला मिळाला. पुढे गेल्यावर आपल्याला शेततळ्यावर कोंबडी पालन कसे केले जाऊ शकते हे पाहायला मिळाले. ह्या स्टॉलवर आपल्याला शेवंती आणि गोंड्याच्या विविध जाती पाहायला मिळाल्या. शेवंतीमध्ये Jayashree brass red, Shanka white, Bhagyashree white, Bhagyashree yellow तर गोंड्यामध्ये सुपरश्री येलो, सुपरश्री ऑरेंज अशा जाती पाहायला मिळाल्या. या विभागात लेट्यूस, पॅचॉय, लाल कोबी आणि जिप्सोफिलाची लागवड केली गेली होती.
पुढे गेल्यावर एकात्मिक शेती पद्धतीचे उदाहरण पाहायला मिळाले. यात विविध प्रकारच्या तृणधान्यांची लागवड केलेली होती. ही छोटी छोटी फुलझाडे खूप आकर्षक दिसत होती. पुढे मुळा, लाल कोबी, जांभळा फ्लावर, गाजर अशी पिके लागवड केलेली होती. वेगवेगळ्या प्रकारची पिके व्हर्टिकल फार्मिंगद्वारे कशी घेतली जाऊ शकतात ते येथे दिसले.